हे पहा, इथे आपले सूप कसे छान असे बनवून तयार झालेले आहेत. अगदी कडकडीत थंडीमध्ये असे गरमागरम सूप प्यायला कोणाला नाही आवडणार. स्वागत आहे तुमचं Sunita's_Simple_Cookingमध्ये. आज आपण घरच्या घरीच रेस्टॉरंटसारखे किंवा हॉटेलसारखे मनचाव सूप अगदी सोप्या पद्धतीने कसे बनवायचे ते पाहणार आहोत. इथे मनचाव सूप बनवण्यासाठी लागणारं साहित्य पाहूयात. इथे कोबी आहे, मी या पद्धतीने बारीक कट करून घेतलेला आहे. हे फरसबी आहे, हे पण बारीक कट करून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. सिमला मिरची एक कट करून घेतलेली आहे, गाजर बारीक कट करून घेतलेले आहे, कांदा घेतलेला आहे बारीक चिरून, आलं लसूण ठेचून घेतलेला आहे आणि आपल्याला लागेल हिरवी मिरची, 2 हिरवी मिरची बारीक तुकडे करून घेतलेले आहेत, लिंबूचा रस घेतलेला आहे. इथे तुम्ही व्हिनेगर घेतले तरी देखील चालेल. डार्क सोया सॉस घेतलेला आहे, रेड चिली सॉस घेतलेला आहे, टोमॅटो केचप घेतलेला आहे, काळी मिरी पूड घेतलेली आहे आणि कॉर्नफ्लॉवर घेतलेले आहे, एक साधारणतः 1.5 चमचा घेतलेले आहे. याची आपण स्लरी बनवायची आहे आणि चवीपुरतं मीठ लागेल आणि पाणी आवश्यकतेनुसार लागेल. सर्वात अगोदर गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. सर्वात अगोदर आपल्याला हिरवी मिरची घालून घ्यायची आहे, आलं लसूण घालून घ्यायचं आहे. हे व्यवस्थित आपण परतून घेऊयात. हाय फ्लेमवरतीच आपल्याला ही सर्व प्रोसेस करायची आहे. कांदा घालायचा आहे. हाय फ्लेमवरती आपल्याला हे सर्व परतायचे आहे. कुडकुडत्या थंडीमध्ये असं वेगवेगळ्या प्रकारचे सूप आपण करून प्यायला काहीच हरकत नाही. ज्यावेळेस घरामध्ये सर्व साहित्य उपलब्ध असते अशा वेळेस आपण हे अशा प्रकारचे सूप बनवायचे. इथे गाजर घेतलेले आहे, ते देखील आपण यामध्ये घालून घेऊयात. फरसबी घेतलेली आहे, ती पण आपण यामध्ये घालून घ्यायची आहे. हे दोन्ही साहित्य व्यवस्थित आपण मिक्स करूयात. सोबतच शिमला मिरची घेतलेली आहे, कोबी घेतलेला आहे, ते देखील आपण घालून घेऊयात. आता हे सर्व साहित्य आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे सर्व साहित्य आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हाय फ्लेमवरतीच आपल्याला हे सर्व परतून घ्यायचं आहे. फार परतायचं नाही, अगदी 2 ते 3 मिनिटच आपल्याला ह्या भाज्या फ्राय करून घ्यायच्या आहेत छान असं. आता यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. सॉसमध्ये देखील मीठ असतं, त्यामुळे मीठ जरा जपूनच वापरायचं आहे. आता हे मीठ देखील आपण यामध्ये व्यवस्थित मिक्स करूयात. काळी मिरी घेतलेली आहे, ती घालून घ्यायची आहे. ती देखील आपण व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊयात.
आता यामध्ये आपल्याला सॉस टाकून घ्यायचे आहेत. डार्क सोया सॉस घेतलेला आहे तो घालून घ्यायचा आहे. रेड चिली सॉस घेतलेला आहे तो पण आपण यामध्ये घालून घेऊयात. टोमॅटो केचप घेतलेला आहे ते पण आपण यामध्ये घालून घेऊयात. आणि इथे मी लिंबू रस घेतलेला आहे तो पण आपण यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. सॉस टाकताना मी गॅस थोडासा बारीक केला होता, आता पुन्हा गॅस वाढवलेला आहे. ते छान असा आपण परतून घेऊयात सॉसमध्ये. हॉटेलमध्ये जाण्यापेक्षा घरच्या घरीच आपलं मनचाव सूप आपण बनवूयात. हे व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. हे उकळत आहे तोपर्यंत आपण इथे कॉर्नफ्लॉवरची स्लरी बनवून घ्यायची आहे. इथे 1.5 चमचा मी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, त्यामध्ये आपण पाणी घालून घ्यायचं आहे आणि हे व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, इथे याला छान अशी उकळी आलेली आहे. हे मस्त असं उकळलेलं आहे. आता आपण यामध्ये हे कॉर्नफ्लॉवरची स्लरी बनवलेली आहे ती घालून घ्यायची आहे आणि ती देखील आपल्याला यामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. आणि आता हे आपल्याला एक 4 ते 5 मिनिट छान असं या सर्व सॉसेसमध्ये, मसाल्यांमध्ये आपण हे शिजू देऊयात. हे पहा, आपले सूप छान असे बनून तयार झालेले आहे, घट्टसर देखील झालेले आहे. इथे पाहू शकताय तुम्ही. आता आपण गॅस बंद करूयात. हे पहा, इथे आपले सूप तयार झालेले आहे. रेसिपी अगदी साधी सोपी आहे, सर्व साहित्य आपल्या घरातीलच आहे. आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर प्लीज नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकनही प्रेस करा. धन्यवाद.